नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. एकीकडे थंडीने अख्खं पुणे कुडकुडत असताना आता पुण्यात धक्कादायक घटना समोर आली आहे. आज पहाटेच्या सुमारास कोंढवा खुर्दमधील NIBM रोडवरील नताशा इन्क्लेव्ह या चार मजली बिल्डिंगला आग लागल्याची घटना घडली आहे. टू व्हीलरला आग लागल्यामुळे आग सर्वत्र पसरली आणि इमारतीला आग संपूर्ण घराला लागली होती, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. चार मजली इमारतीमध्ये एका दुचाकी वाहनाला आग लागल्याची वर्दी मिळताच कोंढवा खुर्द अग्निशमन वाहन रवाना करण्यात आलं होतं. त्यानंतर आता आगीवर ताबा मिळवण्यात यश आलंय. दुचाकीनं पेट घेतला आणि त्याचबरोबर इमारतीत पहिल्या आणि दुसऱ्या मजल्यावर गॅलरीमध्ये असणाऱ्या घरगुती वापराच्या काही वस्तूंमुळे आग मोठ्या प्रमाणात पसरली, अशी माहिती अग्निशमन दलाकडून मिळाली आहे. आग लागल्याची माहिती मिळताच नागरिकांनी इमारत खाली केली आहे. अग्निशमन जवानांनी घटनेचं गांभीर्य ओळखून प्रथम इमारतीत कोणी रहिवाशी अडकलं नसल्याची खात्री करून आगीवर पाण्याचा मारा सुरू केला आणि आगीवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला. सुमारे 10 ते 15 मिनिटात आग इतरत्र पसरू न देता आगीवर नियंत्रण मिळवल्यानं मोठं नुकसान झालं नाही. जवानांच्या सतर्कतेमुळे आग कुठल्याही घरात न पसरल्यानं कुठलीही जीवितहानी किंवा वित्तहानी कमी होण्यास मदत झाली. इमारतीत एका घरामधून एक लिकेज असणारा सिलेंडर जवानांनी वेळीच बाहेर घेतल्यानं अनर्थ टळला. तळमजल्यावर असणारे सलूनचे दुकानही सुरक्षित राहिलं असून आगीचं नेमकं कारण समजू शकलं नाही.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.